एक्झॅक्टली काय तुम्हाला वाटतं की हे गोष्टी आहेत, इतकी अतिक्रमण आहेत, कोण मंडळी आहे, काय पद्धतीचा व्यवहार होतो? आणि मी एक जिल्हाधिकाऱ्यांचा कोट बघितला की सप्टेंबर महिन्यामध्ये हेरिटेज कमिटी येणार आहे, ते स्वतःही म्हणतायत आणि हे ऑन रेकॉर्ड आहे जिल्हाधिकाऱ्यांचं की तिथलं अतिक्रमण काढा.
आता
पण पालकमंत्री असं म्हणाले की हे सगळं कायद्याच्या चौकटीत आहे. एक दोन प्रश्न मी एकत्रितच विचारेल तुम्हाला.
नाही, तर विषय असा आहे की ज्यावेळी मी डिसेंबर 4ला गेलो होतो, मग डिसेंबर ती सगळी परिस्थिती पाहिल्यानंतर दारू, मद्यपान, हा मद्यपान बिंदास तिथं चालते.
दारू विशाळगडावर
हो, विशाळगडावर तिथं पार्ट्या चालतात. महाराष्ट्राच्या राज्यातले सगळ्यात जास्त बाहेरचे लोक तिथं येतात पार्ट्यासाठी. तो पार्ट्यांचा अड्डा बनला होता. तिथं यासीम भटकळसारखा म्हणजे देशद्रोही, अतिरेकी, म्हणजे इंडियन मुजाहिदीनचा फाउंडर, तो तिथं 7 दिवस राहिला.
इंडियन मुजाहिदीनवाला.
त्यावेळी तो 7 दिवस राहिला, त्यावेळी आत्ताचे पालकमंत्री आणि पूर्वीचे पालकमंत्री जे गृहमंत्री सुद्धा होते त्यांना हे लक्षात नाही आलं की विचारायला? त्यावेळी त्यांना पुरोगामी तो लक्षात नाही आला का? या सगळ्या गोष्टी चालतात का? मग ते जाऊन दे.
हा, तुम्ही डिसेंबरला गेलात.
हो, तर तिथं प्रूव्ह झालंय, मीटिंग झाली दोन्ही, त्या मीटिंगमध्ये दोन्ही धर्मातले लोक तिथं आले होते आणि त्यांनी मान्य केलं की 100, आणि तसं प्रूव्ड आहे, रेकॉर्ड आहे, 158 हे अतिक्रमण आहेत तिथं, अधिकृत अतिक्रमण.
हां,
ते काढण्याचे निर्देश मागच्या पूर्वीच्या जिल्हाधिकाऱ्यांनी दिले. आणि खाली पायथ्याला 12 अतिक्रमण आहेत तिथे, छोटे छोटे टपरे आहेत त्या सगळ्या, ते काढायचे सगळे अतिक्रमण निर्देश दिले, आदेश दिले, काढायला सुद्धा सुरुवात झालं. मग मध्येच कोणतरी घुसला त्याच्यात, तो तिथला तिथला लोकल आमदार तो घुसला आणि त्यांनी काय ते प्रेशर, हां साहजिकच आहे, तर ते तिथं घुसून त्यांनी काय काय प्रेशर टाकलं, तो ह्या गव्हर्नमेंटची संलग्न होता आणि ते सगळे सो कॉल्ड स्टे आला असं दाखवलं.
कोण घुसला मध्ये? म्हणजे विनायक कोरे.
तर मी परवा जिल्हाधिकाऱ्यांनी विचारलं, जरा दाखवा तुमचं काय स्टे आहे जरा मला. आणि त्या स्टेमध्ये क्लिअर कट दिसते, तो स्टे नाहीच आहे, तो न्यायप्रविष्ट विषयच नाही आहे. न्यायप्रविष्ट विषय सुद्धा किती आहेत 158 पैकी 6 काय 7 बस, बाकी सगळे मोकळेत ना. ह्याचं तुम्ही का काढत नाही? आणि माझा लढा हाच होता की तुम्ही बाकीचे सुरुवात करणार काढायला, तुम्ही हां तेच काढ, हेच होतं ना लोकप्रतिनिधीचं प्रेशर.
पण का काढत नाही? तुमचं आकलन काय? खासदार आमदारांचं?
हां, मग मला एकच प्रश्न राहुल, तुम्ही सांगायचं, तुम्ही ज्या दिवशी आंदोलन झालं 14 जुलैला, त्या दिवशीच मुख्यमंत्र्यांनी सांगितले तुम्ही अतिक्रमण काढू शकता. 15 जुलैला अतिक्रमण काढायला सुरुवात केली ना कालपासून, आजपर्यंत 60 ते 70 अतिक्रमण कंप्लीट काढून टाकलेले आहेत. तुम्हाला जर काढायचं होतं मग हे पूर्वी का काढलं नाही? तुम्हाला होतं ना आदेश, तुम्ही आदेश देऊ शकत होता ना. आता जर आदेश दिला तुम्ही, मग पूर्वी का दिला नाही? हाच माझा लढा आहे.
मग आकलन काय तुमचं, असं का नाही झालं?
ह्याची चौकशी व्हायला पाहिजे. ह्याची चौकशी व्हायला का? मी जे साधी मांडणी करत होतो, अतिक्रमण काढा, मग कुठल्याही धर्माचं हे महत्वाचं नाही आहे, जे अतिक्रमण ते काढा. आणि पहिल्यांदा प्रामुख्याने हिंदू धर्माचंच अतिक्रमण निघालं.
अच्छा.
हां, तर मी म्हटलं का ह्या धर्मात नाही, जे आहे ना अतिक्रमण किल्ल्यावरचं ते सगळे अतिक्रमण निघायला पाहिजे. शिवाजी महाराजांच्या ह्या विशाळगडचं प्रामुख्याने हे निघणं हा माझा अजेंडा होता. आणि तुम्ही जर हा निर्णय काल घेऊ शकत होता, हा निर्णय तुम्ही 6 महिन्या अगोदर का घेतला नाही? हा निर्णय 1 वर्षाच्या अगोदर का घेतला नाही?
मग तुमचं असं म्हणणं आहे की विनय कोरेंचा राजकीय तिथे लागेबांधे आहेत.
100%, 100% थोड्याशा काही ती मतासाठी. बरं, हे सगळं असताना सुद्धा म्हणजे या दोन्ही पालकमंत्र्यांनी माझी आजी आणि माझी माझ्यावर आरोप केले, माझ्या पुरोगामित्वावर शंका केली. म्हणजे हे विषय तुम्ही का हाताळले नाहीत? आत्ताच्या पालकमंत्र्यांनी सुद्धा, जे मी दररोज पेपरला सांगायला लागलोय, दररोज मी press media, print media, electronic media लागलोय, अजूनही वेळ हातात नाही गेलेली नाही. मुख्यमंत्र्यांच्यावर मिटिंग लावा, हे न्यायप्रविष्ट विषय नाही आहे, हा निर्णय होऊ शकतो, तुम्ही घ्या ना पुढाकार.
नाही, 158 पैकी किती जण न्यायालयात गेलेले आहेत फक्त?
6 जण आहेत, 6 जण आहेत आणि खाली 12 पैकी एकच जण गेलाय. म्हणून मला सांगा, न्यायप्रविष्ट विषय असला तर जिल्हाधिकाऱ्यांनी आत्ता आदेश देऊ शकला असता का काढायला? सिम्पल लॉजिक आहे.
ठीक आहे, एकच मिनिट.